श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण अडतीस छातीच्या कटोरी ब्लाऊजचा पेपर कटींग कशा प्रकारे करायचं हे पाहणार आहोत. तर ह्या ब्लाऊजचा पाठीमागील गळा हा सात इंच आहे. तर पाठीमागील गळा आठच्या वरती म्हणजे थोडा कमी असेल तर आपल्याला शोल्डरची मापे कशी घ्यायची आहेत किंवा मुंड्याचं माप कसं घ्यायचं आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच ह्या एका कटिंगवरून कोणत्याही मापाचं तुम्ही ब्लाऊज कट करू शकता. ह्या पद्धतीने मी तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत सर्व माहिती सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओ बघूया. तर तुम्हाला इथे साईडला एका कोपऱ्यामध्ये ब्लाऊजची संपूर्ण मापे देणार आहे, ती तुम्ही पाहून घ्या किंवा लिहून सुद्धा घेऊ शकताय. तर आपल्या ब्लाऊजची उंची ही तेरा इंच आहे. तर ते ह्या साईडहून आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. तर तेरामध्ये एक इंच आपल्याला मिळवायचा असतो, म्हणजे जितकी आपल्या ब्लाऊजची उंची असते त्यामध्ये एक इंच प्लस करायचा असतो, म्हणजे आपण एकूण चौदा इंचावर पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे आपली तयार उंची ही ब्लाऊज जेव्हा आपला तयार होतो त्यावेळी उंची आपली तेरा इंच होते. तर हे पहा, तर हा चौदा इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. तर आता पहा, पाठीमागील गळा सात इंच आहे, त्यामुळे शोल्डर आपलं थोडं जास्त येणार आहे. तर मी मी कधीही छातीवरून शोल्डर वगैरे ठरवत नाही. तर पाठीमागील गळे जितके डीप असतील तितका शोल्डर तुमचा कमी कमी होत जातो आणि पाठीमागील गळे जितके तुमचे वर जातील म्हणजे लहान लहान होतील तितका तुमचा शोल्डर मोठा होत जातो. ही ट्रिक तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. आणि ह्या ट्रिकप्रमाणे जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केलं तर तुमच्या ब्लाऊजला कुठेही चुण्या किंवा फुगा वगैरे मुंड्यामध्ये असं काही प्रॉब्लेम होणार नाही किंवा शोल्डर उतरणे हे कोणतेच प्रॉब्लेम होणार नाही. तर शोल्डर पहा इथे किती आहे, तर शोल्डर आपण इथे पावणे सहा इंच घेणार आहोत. तर पावणे सहा इंच शोल्डर घेतलेला आहे, पावणे सहा इंच आपण शोल्डर घेतलेला आहे. तर नेहमी जे माझे व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे जितकं शोल्डर घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा मी अर्धा इंच जास्त मुंडा घेते. पण ह्या कटिंगमध्ये पाठीमागील गळा कमी आहे, सात इंच आहे पाठीमागील गळा. तर आता आपण मुंडा किती घेणार आहोत पहा. तर मुंडा आपण जितकं शोल्डर आहे तितकाच मुंडा घेणार आहोत, ह्यामध्ये आपल्याला वाढवायचं नाही कारण पाठीमागील गळा आपला डीप नाही, म्हणून आपण शोल्डर देखील पावणे सहा इंचच घेणार आहोत. म्हणून आपण मुंडा देखील पावणे सहा इंचच घ्यायचा आहे. आणि ही तिथे आपण मुंड्यासाठी हा पॉईंट दिलेला आहे, तिथे देखील आपलं शोल्डर इतकंच अंतर आहे का ते पाहून घ्यायचं आहे, म्हणजे पावणे सहा इंच. म्हणजे काय होईल, आपली ही लाईन तिरकी येणार नाही, अगदी व्यवस्थित सरळ लाईन आपल्याला यायला हवे. तर इथे आपण ही लाईन आखून घेऊया.
तर ही लाईन आपण आखून घेतली. आता आपला ब्लाऊज आहे अडतीस छातीचा, तर अडतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच होतो. तर साडेनऊ इंचावर असा आपण एक पॉईंट देणार आहोत. तर हा साडेनऊ इंचावर एक पॉईंट दिला. तर त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी दीड इंच घ्यायचं आहे. तर इथे मार्जिनसाठी आपल्याला आणखी दीड इंच घ्यायचं आहे. मार्जिनसाठी आणखीन दीड इंच घेतलं. तर आणखीन एक तुम्हाला सांगते, जर तुमचं ब्लाऊज परफेक्ट होत नसेल तर हे पहा इथे किती अंतर आहे पहा, तर हे साडेआठ इंच आलेलं आहे. तर इथे देखील साडेआठ इंचावर तुम्ही पॉईंट देऊन घ्या, म्हणजे ही तुमची लाईन देखील अगदी सरळ येईल. जेव्हा आपण नवीन ब्लाऊज शिकत असतो त्यावेळी ह्या छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष देणं खूप गरजेचं असतं, तेव्हाच तुमचा ब्लाऊज हा परफेक्ट बसणार आहे. तर आता आपण कंबर पाहूया. तर ब्लाऊजची कंबर आपल्या चौतीस इंच आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो. तर चौथा भाग जर तुम्हाला काढता येत नसेल तर तो कसा काढायचा टेपवरून हे देखील मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता किंवा कमेंट करू शकता, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवीन. तर पाठीमागील डाचासाठी आपल्याला आणखीन ह्यामध्ये एक इंच घ्यायचं आहे, तसेच दीड इंच आपण मार्जिनसाठी घेणार आहोत. इथं आपण दीड इंच घेतलं म्हणून इथं देखील आपण दीड इंचच घेणार आहोत. जर तुम्ही इथे दोन इंच मार्जिन घेणार असाल तर तुम्हाला इथे कमरेला देखील मार्जिन दोन इंचच घ्यायचं आहे. तर आता ही मार्जिनची लाईन आपण आखून घेऊया आणि ही फिटिंगची देखील लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर ह्या दोन्ही लाईनी आपण आखून घेतल्या. आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तर गळा रुंदी पहा, इथे मी अडीच इंच घेणार आहे. नेहमी आपण सव्वा दोन घेतो, पण आपला गळा सात इंच आहे त्यामुळे आपण अडीच इंच घ्यायचं आहे. तर आता पाठीमागील गळा आपला सात इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच घेतल्यानंतर गळ्याचं माप आपल्या झालं साडेसात इंच. तर इथे साडेसात इंचावर एक पॉईंट दिला. तसेच इथे खालच्या साईडला देखील आपल्या गळा रुंदी अडीच इंचच घ्यायची आहे आणि हा बॉक्स आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर हा बॉक्स जोडून घेतला आणि इथे आपल्याला अशा प्रकारे गळ्याचा आकार घ्यायचा आहे. तुम्हाला जर बाहेरून गळ्याचा आकार घ्यायचा असेल तर देखील तुम्ही घेऊ शकता, पण त्यामध्ये एक ट्रिक आहे. जर अशी बाहेरून तुम्ही गळ्याचा आकार घेतला तर तुम्हाला इथे असा स्लोप घ्यावा लागेल. म्हणजे हे पहा, हे अशा प्रकारे तुम्हाला एक पाव इंच तिरकं कट करावं लागेल. गळ्याकडच्या साईडला जास्त आणि मुंड्याकडच्या साईडला काहीच नाही, अशा प्रकारे तिरकं तुम्हाला कट करावं लागेल. किंवा ब्लाऊज शिवताना देखील तुम्ही तिरकी अशी शिलाई टीप मारू शकता जर तुम्हाला असा बाहेरून गळा हवा असेल तर. जर तुम्ही गळा असा फक्त आतूनच घेतलेला असेल, हे पहा या लाईनीतूनच, तरी देखील तुमचा ब्लाऊज तरी देखील तुमच्या ब्लाऊजचा गळा हा परफेक्ट बसतो. पण इथे तुम्हाला असा स्लोप वगैरे घ्यायचा नाही, जितकं शोल्डर आहे तसंच तुम्हाला नॉर्मल अशी सरळ शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची आहे. तर आता आपण मुंडा पाहूया. तर पहा, मुंड्यासाठी आपण इथून दीड इंचावर पॉइंट देणार आहे. तसेच टेप थोडा खाली ओढायचा आहे आणि आणखीन एक एक इंचावर एक पॉइंट द्यायचा आहे. ही जी मुंड्याची लाईन आहे ह्याचा देखील आपण सेंटर काढून घेऊया. तर ह्या सेंटरपासून आपल्याला मुंड्याचा आकार घ्यायचा. तर मी अशा प्रकारे आकार काढून घेतलेला आहे. पण समजा हे अशा प्रकारे ब्लाऊज कट केल्यानंतर तुमच्या जर इथे चुन्या वगैरे काही येत नसतील तर तुम्हाला असा आकार खाली घ्यायचा नाही, तर इथूनच तुम्हाला हे पहा, इथून जी आपली फिटिंगची लाईन आहे तिथूनच तुम्हाला अशा प्रकारे मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. आणि खालचं जर तुमच्या इथे ब्लाऊजला खूपच जर घोळ पडत असेल काखेमध्ये किंवा चुन्या येत असेल तर तुम्हाला असं थोडंसं, खूप नाही, फक्त पाव इंच खालच्या साईडला घेऊन मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. तर हा देखील आकार आपण घेऊया काढून. तर हा तर आता आपण इथे डास कसा देणार आहात पहा. पाठीचा डास देखील खूप महत्त्वाचा आहे. काही ना वाटते डास काय इथून घेतला असा दिला, तसं नाही. तर पाठी जर तुम्ही परफेक्ट डास दिला पाठीत तर तुमचं ब्लाऊज पाठीत परफेक्टच बसणार. तर जिथे आपली ही फिटिंगची लाईन आहे तिथे आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि किती अंतर येते हे पाहायचं आहे. तर हे साडेनऊ इंच आलेलं आहे, तर ह्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तुम्ही असा टेप उचलून ह्याच्यावरती असा ठेवा, म्हणजे जिथे आपला टेप फोल्ड होतो तिथं आपला सेंटर येणार आहे. तर ह्या सेंटरपासून आपल्याला डास द्यायचा आहे. तर डास किती द्यायचा पहा. तर मी ते डास पाच इंचावर देणार आहे. पाच ते साडेपाच इंचावर डास देऊ शकता आहे. तर मी पाच इंचावर डास दिलेला आहे, कारण जो मुंड्यासाठी जो आपण इथं कोन केलेला आहे तिथून ते ह्या डासामध्ये खूप अंतर नको आहे आपल्याला. जर जास्त अंतर ठेवला, एवढा डास दिला इथंपर्यंत आणि एवढा अंतर ठेवला तर हमखास तुमच्या पाठीमागे चुन्या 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 सर्वत्र चुन्या दिसणार. त्यामुळे डास थोडा आपल्याला मोठा घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या दोन्हींच्या मध्ये तीन साडेतीन किंवा जास्तीत जास्त चार इंच इतकंच अंतर राहील. ह्या हिशोबाने आपल्याला डास घ्यायचा आहे. तर हा डास आपल्याला ह्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला पाव इंच असा घ्यायचा आहे, म्हणजे हा एकूण आपला अर्धा इंचाचा डास तयार होईल. तर ही डासाची लाईन मी आखून घेते. तर हा आपला डास झाला. तर आता आपण हे पाठीचा पॅटर्न कट करून घेऊया. तर कट करताना आपल्याला हा बाहेरचा आकार कट करायचा आहे मुंड्याचा. तर आता आपण पुढचा भाग कसा काढणार आहोत पहा. तर पुढचा भाग काढण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे हा पाठीचा भाग ठेवून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने कुठे बसतो हे पहा आणि ठेवून घ्या. तर मी इथे ठेवून घेते. तर ह्या दोन्ही साईडला अगदी टच करून मी पाठीचा भाग हा ठेवून घेतलेला आहे. आता इथून असा आपल्याला भोवत्याने आखून घ्यायचा आहे.
तर हे पहा, हा झाला आपला पुढील भाग. तर आता आपण ह्याच्यावरती मापे टाकून घेऊया. तर आपण गळा रुंदी अडीच इंच घेतलेली होती, तर इथे अडीच इंच गळा रुंदी आपण पॉईंट दिलेला आहे. तशी शोल्डर आपलं पावणे सहा इंच आहे का ते पाहून घेऊया. तर हे पाव इंच आपण थोडं खालच्या साईडला घेतलेलं होतं, तर इथं आपण एक इंचावर एक पॉईंट देऊया आणि ते असा पुढील मुंड्याचा आकार आपण काढून घेऊया. तर हा पुढील मुंड्याचा आकार आपण काढून घेतलेला आहे. तर तर ब्लाऊजचा पुढील गळा साडेपाच इंच आहे, तर आपण साडेपाच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मार्जिनसाठी एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे एकूण आपण साडेसहा इंचावर आणखीन एक पॉईंट देणार आहोत. तर हे दोन पॉईंट दिले, हा साडेपाच इंचाचा आणि हा एक इंच मार्जिन वाढवून साडेसहा इंचाचा. तर इथे देखील गळा रुंदी मी अडीच इंचच घ्यायची आहे, घेणार आहे. तर इथे देखील गळा रुंदी आपण अडीच इंचच घेणार आहोत. हे पहा, आणि हा बॉक्स आपण गळ्याचा जोडून घेऊया. आणि इथून इकडं आपल्याला एक किंवा पावणा एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर एक इंचावर का पॉईंट द्यायचा, जर आपल्याला पुढील गळा खूप पसरट नको असेल तर आपण एक इंचावर पॉईंट देणार आहोत. तर पुढील गळा आपल्याला थोडा पसरट हवा असेल तर आपण पावणा एक इंचावर पॉईंट देणार आहोत. छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो केला तर तुमचं ब्लाऊज अजिबात बिघडणार नाही. तर क्रॉसपट्टी पहा, इथे क्रॉसपट्टी मी सव्वा तीन इंच घेणार आहे. तर ह्या साईडला आपण अर्धा इंच कमी म्हणजे सव्वा तीनचा अर्धा इंच कमी म्हणजे आपण एकूण पावणे तीन इंच ह्या साईडला क्रॉसपट्टी घेणार आहोत. तर ही तिरकी लाईन आपण क्रॉसपट्टीची आखून घेऊया. तर तिरकी लाईन आखून घेतली. आता ह्याच्यावरती आपल्याला कटोरीचे माप टाकायचे क्रॉसपट्टीच्या ह्या तिरक्या लाईनीवरती. तर कटोरी ब्लाऊजचे आपल्या सहा इंच आहे, तर सहा इंचावर एक असा पॉईंट देऊया. सहा ते सव्वा सहा इंच आपण कटोरी घेऊ शकतो. तर इथे ब्लाऊजला मापाच्या सहा इंच होती म्हणून मी सहा इंचच घेतलेले आहे. आणि इथून जो ब्लाऊजच्या पुढच्या मुंड्याचा आकार आपण घेतलेला आहे तिथून आतल्या साईडला आपल्याला अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. हे पहा, तर इथून असा तिरका अडीच इंचावर पॉईंट दिला आणि हा साडेपाच इंचाचा पॉईंट जो गळ्यासाठी आपण दिलेला तो पॉईंट, हा अडीच इंचाचा पॉईंट आणि हा कटोरीचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जोडायचे आहेत. म्हणजे आपल्याला कटोरीसाठी काही करायचं नाही, ऑटोमॅटिक आपल्याला गोलसर आकाराची फुगीर अशी कटोरी मिळते. तर तुम्ही पहा कशा प्रकारे कटोरीचा आकार निघतो.
पाहू शकता तुम्ही किती छान कटोरीचा आपला आकार आलेला आहे. तर आता आपण हे पेपर कट करून घेणार आहोत. पहिला पॅटर्न कट करताना आपण हा भाग कट केलेला होता वरचा. आता आपल्याला हा आतला भाग मुंड्याचा जो पुढच्या भाग मुंड्यासाठी आपण दिलेला आहे तो भाग कट करायचा आहे. क्रॉस पट्टी कट करून घेऊया. तर तुम्ही म्हणत असाल सर्वजण क्रॉस पट्टी ह्या साईडला अशी इथून अशी वरती घेतात, अशी अशी वरती घेतात, तुम्ही का घेत नाही असं तर तुम्ही म्हणत असाल. तर माझी पद्धत थोडी वेगळी आहे. मी शिवतानाच इथे जेव्हा आपण ब्लाऊज शिवत असतो त्यावेळी अशी कटोरी जोडतो आणि इथे जेव्हा डाच मारून घेतो, डाच मारल्यानंतर आम्ही अशी तिरकी कटोरी एक अर्धा इंच होईल अशी तिरकी कटोरी कट करतो, त्यामुळे तो आकार तसाच येतो. तर आता आपण गळा कट करूया. तर हे झालं आपलं कटिंग. तर आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट राहिलेली आहे ती म्हणजे पहा, तर हा पाठीचा भाग आहे. तर इथे कमरेच्या साईडला आपल्याला खालून अर्धा इंचावर एक पॉइंट द्यायचा आहे. तर हा अर्धा इंचावर एक पॉइंट दिला आणि हा पॉइंट आपल्याला ह्या डाच पत्र नेऊन तिरका जोडून घ्यायचा आहे. हे पहा हा कशा प्रकारे आपण घेतलेला आहे तिरका पॉइंट. इथून असा ह्या डाचपर्यंत आपण तिरका जोड आणि आपण हा तिरकाच कट करणार आहोत. यामुळे काय होतं, आपण ब्लाऊज घातल्यानंतर दोन्ही बाजूला जिथे आपण फिटिंग केलेलं असतं, जिथे शिलाईच्या टिपा असतात तिथून काही भाग असा थोडासा ब्लाऊजचा जो फिटिंग केलेला जो मार्जिनचा भाग असतो तो बाहेर आल्यासारखा होतो. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला अर्धा इंच कट करायचा आहे, त्यामुळे मार्जिनचा एक्स्ट्राचा भाग आपला ब्लाऊजच्या बाहेर येत नाही. तर हे देखील आपण कट करून घेऊया. तर हे पाठीमागच्या भागाचं झालं. तर पुढच्या भागामध्ये पहा आपल्याला हा साईड पीस घ्यायचा आहे. तर हा साईड पीस असा आपल्याला खालून इथून पहा इथे देखील आपल्याला अर्धा इंचावर एक पॉइंट द्यायचा आहे आणि इथून असं तिरकी लाईन आखून घ्यायची आपल्याला. तर पहा कशा प्रकारे तिरकलेला आहे आणि असं तिरकच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता आपला पाठीचा भाग साईड पीस सर्व कट करून झालेला आहे. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर ही आहे आपली कटोरी. तर कटोरी आपण इथे अशी ठेवणार आहोत आणि ह्याच्या भोवत्याने फक्त आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर कटोरी वाढवणं खूप सोपं आहे. कोणत्याही साईजसाठी तुम्ही ह्याच पद्धतीने कटोरी वाढवायची आहे. यामध्ये तुम्हाला कोणताही बदल करायचा नाही. जी मापे मी तुम्हाला आता कटोरीसाठी सांगणार आहे त्यामध्ये आपल्याला कोणताही बदल करायचा नाही, कारण छातीनुसार जो बदल होतो तो इथून इथपर्यंत ह्या अंतरामध्ये होतो आणि हे अंतर आपण ब्लाऊजवरून काढलेलं आहे. जेव्हा आपल्या ब्लाऊजची छाती ही अडतीस इंच आहे त्यावेळी आपण सव्वा सहा किंवा सहा घेतलेला आहे. आपल्या ब्लाऊजची छाती छत्तीस इंच असेल तर आपण इथून सहा इंच घेतो, तर चौतीस इंच असेल तर साडेपाच, अशा प्रकारे आपण कमी जास्त हे आपल्या ब्लाऊजच्या छातीवर होत असतं. त्यामुळे ह्यामध्ये जेव्हा आपण हा भाग निघाल्यानंतर जेव्हा आपण कटोरी वाढवतो तेव्हा काहीही बदल करायचा नाही, सेमच आपल्याला वाढवायचा आहे, कारण जे बदल व्हायचे आहेत ते फक्त ह्या भागामध्येच होत असतात जेव्हा आपली ही कटोरी निघते. त्यामुळे नंतर आपण जेव्हा कटोरी वाढतो तेव्हा कोणतेही बदल करायचे नाही, तर सेमच कटोरी आपल्याला प्रत्येक साईजसाठी वापरायची आहे. तर कशी वाढवायची कटोरी पहा. तर ह्या साईडला आपण इथून इकडं सव्वा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि अशी ही सरळ लाईन आखून घ्यायची आहे. लाईन आखून घेतली आणि ह्या साईडला देखील आपल्याला सव्वा एक इंचावरच पॉईंट द्यायचा आहे आणि ही देखील लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर हे दोन्हीकडं आपण सव्वा सव्वा एक इंचावर पॉईंट दिला आणि लाईन आखून घेतली. ह्या पॉईंटपासून ते ह्या पॉईंटपर्यंत किती अंतर येते हे पाहायचं आहे. तर तर इथं आलेलं आहे आपलं नऊ इंच. तर नऊचं निम्म हे साडेचार इंच होतं. तुम्हाला जर निम्म करणं जमत नसेल तर तुम्ही फक्त टेप हा अशा प्रकारे ह्या ह्या पॉईंटपासून टेप ह्या पॉईंटपर्यंत नेऊन फोल्ड करायचा आहे, त्यावेळी त्याचा सेंटर तुम्हाला मिळतो. तर ह्या सेंटर आहे आणि ह्या सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर इथून आपण दीड इंचावरचा पॉईंट दिला आणि ह्या पॉईंटपासून इथंपर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखून जोडून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे तिरकी लाईन आखून आपण जोडून घेतलेला आहे. आता ही जी सरळ लाईन आहे ह्या बाजूला आपल्याला फक्त पाव इंच घ्यायचं आहे. तर इथे मी पाव इंच घेतलं, हे पहा पाव इंच घेतलं आणि असा आकार दिला आणि इथून इथपर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखायची आहे. तर ही तिरकी लाईन आपण आखून घेतली. तर हे जो गोलाकार भाग आहे त्या साईडला आपल्याला इथून इकडं अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा आपण अर्धा इंचावर पॉईंट दिला आणि हा असा कटोरीचा आकार काढून घेऊया. तर हा आकार देखील गोलसर काढून घेतला. आता आपल्याला इथून इथपर्यंत गोलसर आकार घेऊन जोडून घ्यायचा आहे. आपण आकार अशा प्रकारे काढून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर तुम्हाला जर डास द्यायचं शिकायचं असेल तर माझ्या मते तुमच्याकडे जर जुनं मापाचं ब्लाऊज असेल आणि ते जे ते ब्लाऊज जर त्या लेडीजला किंवा त्या कस्टमरला किंवा जर तुमचं जर तुम्ही शिवत असाल, तुम्हाला जर ते परफेक्ट बसत असेल तर तर त्या मापाच्या ब्लाऊजचा डास किती आहे तुम्ही मोजून घ्या. त्यामध्ये अर्धा इंच मार्जिनचा वाढवून तुम्ही डास देऊ शकता. तुमचा भले ब्लाऊजवरून दोन आला तर तुम्ही अडीच द्या, ब्लाऊजवरून तुमचा अडीच आला तर तुम्ही तीन इंच देऊ शकता. पण जर तुमच्याकडे मापाचे ब्लाऊज नसेल आणि तुम्हाला डास कसा द्यायचा हे माहिती नसेल तर तुम्ही डास अशा प्रकारे देऊ शकता. तर त्या सेंटरच्या पॉईंटपासून वरती दीड इंचावर पॉईंट द्यायचा आहे.
दीड ते पावणे दोन इंचावर पॉईंट द्यायचा. तर इथे पावणे दोन इंचावर पॉईंट दिलं आणि अशी सरळ लाईन आखून घेतली आणि ह्या साईडला सव्वा इंच, ह्या साईडला सव्वा इंच घ्यायचं आहे. हे पहा, तर हे सव्वा इंचच का घेतलं तर आपण इकडे सव्वा इंच इकडे सव्वा इंच वाढवून घेतलेलं आहे, म्हणून इथं आपण सव्वा इंचाचा डाच घेणार आहोत. आणि असं तिरकी लाईन आपण हा डाच देखील आपल्याला जोडून घ्यायचा आहे. किती छान आपली कटोरी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कटोरीचा आकार देखील किती छान आलेला आहे. परफेक्ट कटोरी गोलसर आणि फुगीर होणार आहे तुमची शिवल्यानंतर. तर ही आपली आहे अडतीस साईजची कटोरी. तर पहा, हे आता कटोरी फक्त आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे. तर तर हा आपण गळा देखील कट करूया पाठीमागील भागाचा. तर मी असा सरळच कट करणार आहे, पसरट घेणार नाही. तुम्हाला जर पसरट हवा असेल तर तुम्ही वरच्या साईडला ती शोल्डरला थोडं तिरकं कट करून घेऊ शकता. तर हा आहे आपला पाठीचा भाग, हा आपला आहे साईड पीस, ही आहे आपली कटोरी आणि ही आपली. तर हे आता आपलं अडतीस छातीचं कटोरी ब्लाऊज पाठीमागील गळा तुमचा जर आठच्या वरती असेल तर कशा प्रकारे कट करायचं हे पाहून झालेलं आहे. तर मी यामध्ये भाई तसेच मी यामध्ये भाई कटिंग दाखवलेली नाही, कारण भाई कटिंगचे व्हिडिओ बरेच व्हिडिओ आहेत, त्यामुळे परत परत तेच तेच होतं. जर कुणाला हवे असेल तर कमेंट करा, तरच मी भाई कटिंग ह्यामध्ये दाखवीन. तर हा तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला काही यामध्ये शंका आहेत का, तर मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तसेच माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.